आपल्या जिल्ह्याचे, धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांना जसं आपल्या मुलासारखं वाटतं असं तरुण एक नेतृत्व, उभरतं नेतृत्व, सतत तळमळीनं बोलणारं नेतृत्व हे लाभलेलं आहे. आज आपल्या कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या धाराशिव आणि कळंब असा जोडून आला तर आपला मतदारसंघ तिकडचा थोडा हिकडचा थोडा असा पॅच बसला आणि आपल्याला यांच्या सगळ्या आपल्या धाराशिवच्या इकडच्या लोकांना दादांच्या वटीत टाकलं आणि त्यामुळं दादांना सुद्धा आता आपला कळंब त्यांचा वाटतोय. असे आपले अत्यंत लाडके कैलासदादा, पहिल्यांदाच आपला हा सगळा या पद्धतीचा शिस्तबद्ध कार्यक्रमाचा आणि आपण कसं काम करतो गेली 10 वर्षापासून 10,000 महिलांच्या सोबत, त्याचा एक योगायोगाचा भाग म्हणून महेश माझा मित्र आणि सहकारी साथी त्यांच्या मार्फत सन्माननीय शेळके सरांची ओळख झाली. शेळके सर हे नाम फाउंडेशनचे संचालक आहेत आणि मराठवाड्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. आणि नाम या संस्थेचं ते या संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये काम करतायत. आमचे गिड्डे सर आहेत, शेळके सरांचे मित्र इंजिनियर्स कळंबचेच आहेत, ते आहेत गायकवाड सर आणि काळेसाहेब आमचे मित्र आणि व्यासपीठावरती विलास गोडगे. एक अत्यंत चांगली गोष्ट घडली ती अशी की नाम तुमच्यापर्यंत पोहोचली. नाम पोहोचली त्याला हे दोन नाम कारणीभूत आहेत. तो नाम के साथ नाम जुड़ गया. किनका? आमदार, खासदार, इनका नाम जुड़ गया और इनके साथ पर्याय का नाम जुड़ गया. तो इसलिए नाम को अर्थ प्राप्त हुआ.
म्हणून ही नाम फाउंडेशन संस्था घराघरात ज्यांचं नाव पोहोचलेलं आहे, नानाजी पाटेकर चित्रपट कलाकार, तुम्ही प्रत्येकाने नाना पाटेकरांचा चित्रपट बघितला असेल. हां, कसं असतं एकदम असा जो कडकडाट त्यांच्या कलाक्षेत्रात आहे तसाच एकदम नावाचा, एकदम कामाचा, सामाजिक कामाचा सुद्धा त्यांनी आपला प्रभाव आपल्या मराठवाड्यात आणि maharashtra त निर्माण केलेला आहे. त्या नाम फाउंडेशनला आज तुमच्या बरोबर जोडण्याचं काम व्यासपीठावरील मंडळीनं केलेलं आहे. आणि या सगळ्यांची मूठ बांधण्याचं काम आमच्या महेश पोद्दार यांनी केलेलं आहे. म्हणजे त्याचं मनापासून कौतुक. मला महेश यांचा फोन आला, मला म्हणे अण्णा एकल महिला किती आहेत? म्हणलं आहेत की 1000 2000. नाही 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 तसं नाही, कळंबमध्ये किती आहेत? म्हणलं कळंबमध्ये 700-800 आहेत. आत्महत्याग्रस्त किती आहेत? म्हणलं 150 तर नक्की आहेत. यांना काही दिलंय का मत, काही मदत मिळाली आहे का? म्हणजे माझ्या माहिती तरी म्हणलं नाही काही मदत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली. म्हणजे मग त्यांच्यापर्यंत मदत पोहोचण्याच्यासाठी नामकडून त्यांना बियाणं मिळतंय. म्हणलं बियाणं जर द्यायचं असेल तर हरभऱ्याचं द्या, कारण आमची सगळी पेर इकडं सोयाबीनची आणि सोयाबीन काढलं की मग आम्ही हरभरा पेरतो. आणि या वेळेत सोयाबीन गेलं होतं पाण्यात. हा, आणि आमचं पाण्यात पाय म्हणजे कमर इतकं पाणी, त्याच्यात आम्ही. आमचे खासदार साहेब ओमभाऊंना बघितलं, त्यांचा व्हिडिओ बघितला का? अंधाऱ्या रात्री एक अडकलेलं कुटुंब पुरात, पुरात अडकलेल्या कुटुंबाच्या जवळ लहान लेकरू, ती बाई नदी दुथडी भरून वाहतीये, ती तिकडं पैलतिरी पुरातून बाजूला काढायचंय. खासदार ओमराजे एक कार्यकर्ते पुराच्या पाण्यात उतरले. इथपर्यंत पाणी. आणि मगाशी माझं गिड्डे साहेबांनी मला सांगितलं की थोडं जरी पलीकडं ओमभाऊंचा पाय गेला असता तर खाली जवळजवळ 17, 18, 20 फूट खाली खड्डा होता, खाई होती पुराच्या पाण्यात.
आजपर्यंत असा नेता राजकीय क्षेत्रातला मी पाहिलेला नाही की जो पुराच्या पाण्यात उतरून गरिबांना, अडकलेल्या ग्रामस्थांना, पूरग्रस्तांना त्याच्यातून वाचवतोय, स्वतःचा जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात उतरतोय. असं नेतृत्व हे धाराशिव जिल्ह्याला लाभलेलं आहे. कधीही आश्वासनं नाही, कधीही आश्वासनाची खैरात नाही, फक्त काम करणं. आणि महेश पोद्दार यांनी मला सांगितलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये नाम फाउंडेशनचं काम, गावागावात नदी खोलीकरणाचं काम, पाणी गावागावात उपलब्ध झालं पाहिजे त्याचं काम, हे काम करण्याच्यासाठी नाम फाउंडेशनला ते स्वतः घेऊन आले. कैलासदादांचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही सगळ्या जणी 50-55 गावातल्या जमलेला आहात. याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये एक हरभऱ्याची पिशवी बियाची येणार आहे, त्याच्यातून तुमचं पेरणी होणार आहे, त्याच्यातून थोडंसं उत्पन्न होणार आहे, त्या उत्पन्नातून तुम्हाला 10-5 रुपये मिळणार आहेत. 10-5 रुपयातून तुमची जी गरज आहे, कुणाचे 10-5 रुपये उसने घेतले असले तरी ते फेडण्याच्यासाठी या हरभऱ्याच्या उत्पन्नाचा तुम्हाला उपयोग होणार आहे. आणि म्हणून नाम फाउंडेशननी असं ठरवलं की बी द्यायची. मगाशी ओमभाऊ मला म्हणाले की मी तर एकदा सांगितलंय म्हणले सगळ्या संस्थांना आणि बाकीच्या लोकांना की आता किट बंद करा, म्हणजे किट नका वाटू. किट इतके वाटले की त्याचा, आणि काही जणांच्या घरात तर किट एवढे साठले की त्याचं पार किटकॅट झालं एवढं. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये गरिबांपर्यंत काही पोहोचलं नव्हतं आणि गरिबांच्या पर्यंत पोहोचण्याच्यासाठी, बिनदुबळ्या महिलांच्या पर्यंत पोहोचण्याच्यासाठी इथे दादा अशा महिला आहेत. मगाशी तुम्ही म्हणत होतात की ज्या महिलेनी स्वतःच्या नवऱ्यानी फाशीच्या फंद्याला गळ्याला फास लावून घेतला आणि तडफडणारा, फाशी घेणारा नवरा, तडफडणारा नवरा स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या महिला इथे आहेत. जीव सोडला त्यांनी, इंड्रियल घेतलं, औषध घेतलं, तडफडणारा नवरा कितीतरी बायांनी बघितला आणि स्वतःच्या डोळ्यांनी त्याचा जीव तडफडून जाताना बघितला. आत्महत्या त्यांनी केली कारण त्याला त्याच्या डोक्यावरती साठलेलं कर्ज, घरावर साठलेलं कर्ज, शेतावर आलेला बोजा, हा बोजा त्याला निस्तारता येत नव्हता, तो बोजा त्याला पेलत नव्हता, पेलत नव्हता म्हणून त्याला जीव देण्याच्या वाचून गत्यंतर नव्हती. आणि धाराशिव जिल्हा, ओम भाऊ, धाराशिव जिल्हा दुर्दैवाने आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून maharashtra मध्ये नोंदला गेलाय. आणि ओमभाऊ, इथे अशा महिला आहेत की जिनी ते दुःख झेललं, डोळ्यातलं अश्रू गटागटा पिली, पाठीला पदराला ते दुःख बांधलं, पोटाशी आपल्या पोरांना घेतलं आणि पुन्हा ती संसाराची झुंज द्यायला उभी राहिली. कारण ती त्या तिच्या पदरामध्ये जी दोन लेकरं होती, चिमणी लेकरं होती, तिच्याकडे ती बघत होती आणि तिच्यासाठी तिला जगायची इच्छा नसताना सुद्धा जगायची जबाबदारी तिने घेतली. आणि इथं इच्छा नसताना सुद्धा जगायची जबाबदारी फक्त त्या लहानग्या कोवळ्या पोरांमुळं घेतलेल्या मायमावल्या तुम्हाला इथे दिसतात. यांच्या पाठीशी पर्याय उभी राहिली. अनेक कहाण्या आहेत ओमभाऊ, अनेक कहाण्या आहेत इथे. इतक्या कहाण्या आहेत की तडफडणाऱ्या नवऱ्याला जीपमध्ये घालून धाराशिवच्या सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत न्यायला सुद्धा तिला कुणी मदत केली नाही. जीपच्या भाड्याचे पैसे नव्हते, कसं तरी नवऱ्याला नेलं, सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत नेईपर्यंत नवऱ्याने जीव सोडला. या सगळ्या कठीण परिस्थितीतून या महिला सावरत आहेत आणि या सावरणाऱ्या अशा महिलांच्या पाठीशी तुम्हा महिलांसाठी सांगतो, अशा maharashtra तल्या कित्येक हजार महिलांच्या पाठीशी उभा राहण्याचं काम नाना पाटेकर आणि आपले मकरंद अनासपुरे भाऊ मराठवाड्याचे सुपुत्र आहेत, त्यांनी नाम फाउंडेशन काढली आणि आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या पाठीशी नाम खंबीरपणे maharashtra त उभं राहिले. म्हणून नामच्या बद्दल मला स्वतःला आत्मीयता आहे. नाम आज आमच्या बरोबर जोडलं त्याच्याबद्दल मनस्वी आनंद आहे. एक छोटीशी मदत तुमची आमच्या महिलांपर्यंत पोचती आहे, ती आमच्या दृष्टीने लाख मोलाची आहे. कारण ते जे बी आहे ते बी घेण्याची सुद्धा आत्ता आमच्यामध्ये ऐपत नव्हती. आणि म्हणून तुम्हाला खोटं नाही सांगत, पहिली जी इथं महिला पोचली ती सकाळी 7:30 वाजता पोचली. आरडावरडा नाही, आदळ आपट नाही, टेबलाच्या समोर गेली, आपला आणलेला झेरॉक्स कागदचा आधार कार्डाचा दिला, नोंदली आणि झाडाच्या खाली जाऊन बसली. अशा शांतपणे ह्या दिवसभर आलेल्या महिला आज तुमची मदत न्यायला आलेल्या आहेत. तुम्ही मदत आमच्या ह्या महिलांना द्यायला आलेले आहेत आणि तुमची मदत महिला आज आमच्या लोकप्रिय आमदार आणि खासदाराच्या साक्षीने त्या मदत तुमची घेत आहेत.
हा योगायोग खूप चांगला आहे, हा योगायोग खूप चांगला आहे. मला असं वाटतं इथं राजकीय प्रतिनिधी, सामाजिक संस्था, कार्यकर्ते, पत्रकार सगळ्यांनी मिळून तुमचं दुःख वाटून घेण्याच्यासाठी एक पाऊल पुढं टाकलेलं आहे आणि त्या पावलाला आत्ता आपल्यापर्यंत येण्याच्यासाठी ही ऊर्जा मिळालेली आहे. त्याबद्दल मला ह्या सगळ्यांचं मनापासून कौतुक वाटतं. मला मनापासून आमच्या खासदारांची आत्मीयता आहे, मला मनापासून आमच्या आमदारांची आत्मीयता आहे, कारण अशी एक व्यक्तिरेखा पहिल्यांदा मी बघतो की ते खूप सामान्य दिसतात. खासदार म्हणलं, पुढारी म्हणलं की आपल्याकडे कसं कडक सदरा, कडक टोपी, कडक पॅन्ट, हातात अंगठ्या, रुबाबात फौज, पुढं खासदार, टोपी कडक, आणि मग आता कसं बोलायचं म्हणून दबकत उभी राहिलेली बाजूला जनता. अशी आपली प्रतिमा खासदार आमदारांची आपल्याकडे आहे, ती या दोघांनी मोडून काढली म्हणून यांच्याबरोबर जोरदार टाळ्या वाजवा. मोडून काढली. साधा सर्वसामान्य ड्रेस, आपलेपणा वाटावा आपल्या माणसाला, इतकी मवाळ भाषा. म्हणून मला असं वाटतं आज हा तुमचा आमचा हा सगळा कार्यक्रम आठवणीत राहणारा कार्यक्रम आहे. आणि मगाशी बोलता बोलता ओम भाऊ मला म्हणाले की मी कुठं नाही गेलो आजपर्यंत अशा कार्यक्रमाला. आता जेवढे पूरग्रस्त झाले कार्यक्रम, मी अनेकांना मदत दिली. ए वाटा बाबानू, वाटा बाबानू, वाटा बाबानू, ज्याला द्यायचंय त्याला वाटायला सांगितलं, ज्यांनी त्यांच्याकडे जबाबदारी दिली ते अनेकांना मुक्त हस्ताने दिले, पण कुठे कार्यक्रमाला गेले नाही. ते म्हणले तुमच्याकडे कार्यक्रम होता, नाम त्याच्यामध्ये हे वाटप करतंय, तुम्ही त्या कार्यक्रमात आहात म्हणून मी आलो. आणि मगाशी महेश भाऊने एक सांगितलेली गोष्ट त्यांच्याबद्दल ती सांगतो, ती मला अतिशय आवडली आणि मी थांबणार आहे, की नामच्या एका नदी खोलीकरणाच्या कामाचं उद्घाटन करण्याच्यासाठी आपले आमदार आणि खासदार त्या ठिकाणी पोहोचले, पण निरोप असा आला की त्या कामाचं उद्घाटन स्वतः नाना पाटेकर करणार आहेत, ते त्यांच्या हाताने होणार आहे. या दोन व्यक्ती नारळाला सुद्धा हात नाही लावला, म्हणजे त्यांच्या हाताने उद्घाटन होणार आहे तर त्यांच्या हाताने होऊ द्या, पण काम होऊ द्या.
आमच्या हाताने उद्घाटन महत्वाचं नाही. परत आले आपल्याकडं, माझं नाव त्या ह्याच्यावर का नाही म्हणू म्हणू भांडणं होतात. तर मला असं वाटतं अशी जोडी आपल्याकडे लाभलेली आहे. या जोडीच्या पाठीशी नाम फाउंडेशन अत्यंत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभी आहे. मला असं वाटतं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पुराच्या पाण्याने जेवढ्या नद्यांची पात्र बिघडलेली आहेत, जेवढ्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, परस्परसभर खड्डे पडलेले आहेत, जमीनच दिसत नाही, अशा जमिनी दुरुस्त करण्याच्यासाठी आमदार साहेब आणि खासदार साहेब यांनी नामला विनंती केलेली आहे. आपल्या सगळ्यांची विनंती नाम फाउंडेशनला आणि शेळके सरांना आहे की आमच्या नद्या दुरुस्त करा, आमच्या जमिनी पुन्हा पहिल्यासारख्या करण्याच्यासाठी नामला आमच्या बरोबर जोडा. नाम जर आमच्या नामाबरोबर जोडलं तर आमच्या नावाला अर्थ येणार आहे आणि हा अर्थ निर्माण व्हावा म्हणून आपण सगळेजण या कार्यक्रमाची तीच भूमिका आहे असं व्यक्त करूया. मी थोडंसं माझं मनोगत लांबवलं त्याबद्दल मी दिलगीर आहे. मनापासून मला ज्या चार गोष्टी बोलायच्या होत्या त्या मी बोललो आणि मला असं वाटतं की ही जी भावना आहे ती आमच्या या सगळ्या महिलांच्या अंतकरणात पोचलेली आहे. तुम्ही जी मदत दिलेली आहे त्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये लाख मोलाचं आभार नाम फाउंडेशन बरोबर आहे बद्दल आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीने नाना पाटेकर आणि मराठवाड्याचे सुपुत्र मकरंद भाऊ अनसापुरे यांना आमची मनपूर्वक ही जी काही शिदोरी आहे ती आम्ही स्वीकारलेली आहे, ती आमचा निरोप त्यांच्या.